साताऱ्यातील गॅस वितरण कार्यालयाबाहेर के वाय सी करण्यासाठी ग्राहकांच्या रांगा. रेशन दुकानांना मंजुरीसाठी अर्ज करण्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांचे आवाहन. शिंदोळ्याच्या झाडाची कमतरता असल्यामुळे ताडी विक्री आणि नवीन परवाने देणे बंद करा, आर पी I महिला आघाडीची मागणी. किल्ले अजिंक्यताऱ्यावर आज एकतीस डिसेंबरला गैरप्रकार करू नका, ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख गणेश ऐवळे यांचा इशारा. वाहतूक कोंडी फोडण्यासाठी बस स्थानकातील झुणका भाकर केंद्राजवळील भिंत फोडून आउटगेट करण्याच्या सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडून सूचना. फलटण येथील श्रीकृष्ण मंदिराला भाविकाने सात फूट उंच व साडेतीन टनाची पितळ्याची घोड्याची मूर्ती केली अर्पण. पाटण तालुक्यातील तारळे येथे युवा संघटक स्वप्नील जाधव यांचा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश. ग्रामसुरक्षा यंत्रणेमुळे चोरी दरोडे रोखता येणार, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. सातारा शहरातील गोडवली येथे खराब रस्त्यात बसून रस्ता होण्यासाठी नागरिक अमोल खोपटे यांची सातारा नगरपालिकेकडे निवेदनाद्वारे मागणी. चांगला परतावा देण्याच्या आमिषाने कराड शहरातील मंगळवारपेठ येथे पाच जणांची तीस लाख रुपयाची फसवणूक, कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पशुवैद्यकीय बोगस डॉक्टरांच्या सुळसुळाटाचा बंदोबस्त व्हावा, त्यांच्यावर कारवाई व्हावी, शेतकरी संघटना अध्यक्ष केशव जाधव यांची मागणी. पाटण तालुक्यातील डेबेवाडी बाजार तळावर पहाटे गव्याचे दर्शन, परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. पाटण तालुक्यातील मानेवाडी फाट्यावर कार व दुचाकीच्या अपघातात घारेवाडीच्या युवतीचा मृत्यू. सातारा शहरातील एस टी स्टँड परिसरातून दुचाकी चोरट्यास शाहूपुरी पोलिसांनी केले जेरबंद, आरोपीने दिली गुन्ह्याची कबुली. कोरेगाव शहरातील लक्ष्मीनगरमधील बेकायदेशीर पार्किंग बंद न केल्यास रिपब्लिकन पक्ष आंदोलन करणार, पोलिसांना देण्यात आले निवेदन. वाई तालुक्यातील चिंदवली येथील डीपीतून तार चोरी प्रकरणी तिघांना भुईंज पोलिसांनी भुईंज येथून केले जेरबंद, दोन लाखाचा मुद्देमाल केला हस्तगत.
कराड गलमेवाडी येथे घाटात ट्रॅक्टर पलटी होऊन दोन ट्रॉल्या सुमारे दीडशे फूट दरीत कोसळल्या. या अपघातामध्ये ट्रॅक्टर चालक सुदैवाने बचावला. एस टी बसेस कराड वारुंजी फाट्यावरून वळून येण्यासाठी मनसेने बसस्थानक आगार प्रमुखांना निवेदनाद्वारे दिला आंदोलनाचा इशारा. कोरेगाव शहरातील दिवाणी व फौजदारी न्यायालय इमारतीस शंभर वर्ष पूर्ण. शतक महोत्सवाच्या कार्यक्रमास न्यायाधीशासह वकिलांची उपस्थिती. कोरेगाव तालुक्याला हक्काचे पाणी शंभर टक्के देणार. आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते जिहे कठापूर योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन. कराड शहरातील वेगवेगळ्या ठिकाणच्या एकोणीस टपऱ्यांवर कोटपा कायद्याअंतर्गत कारवाई. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या मुरुड व तारळे भागातील विविध विकास कामाचे करण्यात आले भूमिपूजन. नदीकाठी असलेल्या दर्भाच्या काड्यापासून गोंदावले बुद्रुक येथे साकारली श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची भव्य प्रतिमा. सातारा जिल्ह्यातील गिरणी कामगार व वारसांना हक्काचे घर मिळण्यासाठी दोन जानेवारीला जिल्हा परिषद सभागृहात मेळावा. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली माहिती.